काय मी आश्वासन दिले त्या ताकदीचा नाही, ती माझी ताकदही नाही, परंतु हा कारखाना अडचणीत अजिबात राहणार नाही हा फडणवीस साहेबांनी दिलेला शब्द आहे खासदारांच्या समोर, ते शब्द पाळतील.
ढकलू नका मला मागे.
आता अभिजित आबांच्या पाठिंब्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघात कशा पद्धतीनं भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला?
माढा मतदारसंघात अभिजित आबांची पन्नास एक हजार मताची निश्चित ताकद आहे आणि सातपुते साहेबांच्या मतदारसंघात एक पंचवीस हजार मताची ताकद आहे. हे तुतारीला चाललेलं पन्नास हजार मत आता कमळाच्या पारड्यात निश्चितपणानं पडेल. उद्यापासून आबा त्यांचे सहकारी त्या दृष्टीने कामाला लागतील आणि इकडलं पन्नास तिकडलं एक लाख मताचं लीड ऑटोमॅटिक होतं. त्यामुळे आज कमळ चिन्हाचं एक लाख मताचं लीड माढा मतदारसंघात आणि पन्नास हजार मताचं सोलापूर मतदारसंघात वाढलं असं राजकीय कुठल्याही विश्लेषकानं अंदाज करावा एवढंच माझं मत आहे.
बापू, तुम्ही एवढं वर्ष राजकारणामध्ये आहात. तीन दिवसापूर्वी आबा शरद पवारांच्या सभेत होते आणि त्याच वेळेस त्यांना कारखान्यावर कारवाईचा फोन आला. त्यांनी तात्काळ सभा सोडून कारखान्यावर आले आणि त्याच्यानंतर फडणवीस साहेबांची भेट घेतली. दोन दिवसाची बदलती भूमिका, एवढं तुम्ही म्हणताय तेवढं एक लाखाचं मतधिक्य देऊ शकतो?
ज्यावेळी कार्यकर्त्याचा नेत्यावर विश्वास असतो त्यावेळी मताचं रूपांतर हे एका क्षणात होऊ शकतं. तुम्हाला उदाहरण देतो, माझ्या सांगोला मतदारसंघात शिवसेनेला अकराशे ते तेराशे ही पाच निवडणुका मतं पडत होती. चौदाला मी उभा राहिलो, मला चौऱ्याहत्तर हजार मतं पडली. हे रूपांतर कशामुळे झालं? आणि रूपांतर फक्त एका एका महिन्यामुळे झालं, एका महिन्यातच केलं मी. तर आबाची ताकद, शक्ती, नेतृत्व आणि आबांच्यावर कारखाना यशस्वी चालवल्यामुळं सर्वसाधारण जनतेचा आणि सभासदाचा असलेला विश्वास यामुळे निश्चितपणाने हे कन्व्हर्शन होईल, यात मला कुठली अडचण वाटत नाही.
जयंत पाटील परवा करकंबमध्ये आले, त्यांनी असं म्हणलं की अभिजित पाटलांना मुसक्या बांधाव्यात अशा मुसक्या त्यांच्या आवळून त्यांना ब- दरबारात हजर केलं जाते भाजपकडनं.
आता असा कुठलाही ह्यात प्रकार घडलेला नाही. जी संकटं सहकारी संस्थांच्यावर येत असतात त्या पद्धतीत हे संकट आलं. संकट व्यवस्थितपणे आम्ही यातून बाहेर काढलं. अनेकांनाही संकट आलेले आहे. अभिजित आबावरच पहिलं संकट आलेलं आहे अशातला भाग नाही, अनेक कारखान्यावरही असे संकट आलेले आहेत. ती शासन दरबारी दूर होत असते.
आणि ती शासन पत बघून मदत करत असतं. विठ्ठल कारखाने पत मोठे आहे, त्यामुळे त्यांना भरघोसपणानं मत मदत करण्याचं फडणवीसांनी त्यांची फाईल चेक केल्यानंतर शब्द दिला.
दोन दिवसां
हाता बापू, राज्यभर तुतारीची हवा आहे म्हणून सांगितलं जाते, काय हवा काय चालली नेमकी?
दोन सर सर सर
हवा हवेतच जाईल,
हवा तुतारीची आहे म्हणते.
हा हवा हवेतच जाईल म्हणतोय की, आणि खाली कमळ राहील.
हं, सर भाऊ बापू सर
बापू, अं, विठ्ठल सहकारी साखर कारखाना हा स्थापनेपासून काँग्रेस विचारधारेचा आणि राष्ट्रवादीच्या विचारधारेचा आहे. आता आबा आल्याने कितपर्यंत फरक पडेल असं तुम्हाला वाटतं?
मी आता आता तुम्हाला मी सांगताना सांगितले, तुमच्यापाशी आता उत्तर दिली पुन्हा देतो. मुळात स्वर्गीय आपल्या यशवंतरावजी चव्हाण साहेबांचाच विचार असाही वळण घेत जावा. आणि दुसरं त्यांनी सांगितलं होतं ते सह्याद्रीचे वारे या पुस्तकात आहे की सत्तेच्या गदी गल गदीपाशी कायम आपली गोटी ठेवावी, तर तुम्ही जनतेची कामं आणि विकास करू शकता. आता जे सत्तेपासून लांब राहून पवार साहेबांच्या गाडीत जुन्या गप्पा ऐकून अभिजित आबाला काय मिळणार होतं? काय सांगा, पवार साहेबा हातात कोणती आता सत्ता आहे की जे आबाला मदत करू शकताय? त्यामुळे सत्ता नाही, प्रेम आहे, आमची माया आहे. आम्हाला पवारसाहेब टी व्हीला बघितल्यावर जरा जुनं आठवतं करतं, ठीक आहे ना. पण आज आमच्या जनतेचं काय?
राजकीय
हे जे पाणी जवळ सहा टी एम सी मध्ये पाणी मला तीन महिन्यात दिले, एक टी एम सी पाणी पंचावन्न वर्षात मिळाले, सहा टी एम सी पाणी तीनच महिन्यात ऑर्डर आहे ओळीन. पहिली निघाली टेंभूची, दुसरी निघाली म्हैसाळची, तिसरी निघाली उजनीची. ही झपाट्याची कामाचा सरकारकडं आहे, ती यापूर्वी मला दिसणार नव्हतं.
बापू कॅमेरा कर बघू.
नितीन
बापू बापू यामुळं अभिजित आबांना पवार साहेबांनी तिकीट दिलं, म्हणजे जाहीर केलं होतं थोडक्यात प्रवेश करताना.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आता अभिजित आबांची विधानसभेची काय
आता एक तुम्हाला सांगतो, पवार साहेब नेहमी तिकीटं जाहीर करतात आणि रद्द झाल्यावर सांगते एवढ्या वेळ तू थांब जरा, थोडी अशी अडचण झाली, तुला पुढच्या वेळी चांगली संधी द्यायचं माझ्या डोक्यात.
नाही
आमचंही तिकीट डावलं नव्याण्णवलं होतं आणि आम्हाला सांगितलं होतं असं तुला राज्यमंत्री करू आपण, सरकार आपलं
दोन नाही ना थांब जरा.
बापू,
येतं आहे.
मग आता भाजपमध्ये
पश्चिम महाराष्ट्र
आम्ही अजून राज्यमंत्री झालोच नाही.
नाही, भाजपमध्ये त्यांना संधी मिळेल का आता? पाठिंबा देईल भाजप त्यांना, जसा आबांनी दिलाय आता खासदारांना दोन्ही?
आता आबांनी खासदारकीला पाठिंबा दिला, इथून आता राजकारण स्टार्ट झालं. पुढं सेंचुरी होईल का नाही आपण लगेच सांगू शकतो. प्लेअर कसा खेळतो त्याच्यावर आपण अंदाज बांधू.
पश्चिम महाराष्ट्रात एक मिनिट
आबाने आबांचा रिझल्ट ताकदीन तसा दाखवला, तर ती मी माणसं आहे, ती निश्चितपणानं भरघोस काय तर आम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही.
पश्चिम महाराष्ट्रातले सग बहुतांश साखर कारखाने आर्थिक संकटामध्ये आहेत, मात्र त्या कारखान्यावरती कारवाई न होता विठ्ठलवरच कारखाने झाले, ही राजकीय हेतूने झाले असं आपल्याला वाटतंय का की आबांचाच पाठ?
एक तर मी माझ्या प्रचारात होतो, मला यातलं बऱ्यापैकी काही माहीत नव्हतं. अचानकपणे मला आमच्या भाचा इथं संचालक फोन आला आणि तिथून मी गडबडीन फोन आपण चालू केली. विषय संपल. कारखाना ही कसं असतं एक लक्षात घ्या, गुजरातला कधी गेला तर कबीर का बड म्हणून आहे, कबीराचा वड. कबीरानं दात घासला आणि काठी पुरून निघून गेला पुढं. ती वड आता शंभर चौरस मीटरमध्ये पसरला. तसं या औदुंबर अण्णांना लावलेलं रोपटं आहे, हे रोपटं वाया जाणार नाही. आणि अभिजित आबा, औदुंबर अण्णाचे कुटुंब आणि देगावकर पाटलांचं कुटुंब हे राजकीयदृष्ट्या कधी दोन झाले नाही, हे राजकीयदृष्ट्या एकच कायम राहिले आणि तोच राजकीय वारसा घेऊन अभिजित आबा औदुंबर अण्णाच्याच विचारधारेवर पुढं काम करतायत. तुम्ही पक्षाची विचारधारा मोजत बसू नका, तुम्ही विचारधारा येणाऱ्या राजकारणात बदलत्या वाऱ्यात काय घडणार. मग तुम्ही आता मला प्रश्न विचारा, काँग्रेस वैभवशाली होता, दोनच खासदार होतं भाजपचं, आज काय परिस्थिती? आता काँग्रेस झेंडा घेऊन नाचून लोकांची कामे आम्ही नेमकी कशी करायची? मागच्या कथा सांगत बसायचं का पुढचं काही काम करायचं जायचं?
जाऊ दे, तलवार घेऊन मागं उभारणार का नाही बादशाच्या?
बापू
अरे तेवढ्याच ओळखून घ्यायचं, मा मामा मागं उभा म्हणजे ऑल is okay,
बापू
अभिजितचा कार्यक्रम ओके होणार.
एकदम ओके.
बापू शेवटचा प्रश्न विचारतो. अभिजित आबाचं राजकारण हे तीन वर्षाचंच आहे. ह्या भागात अभिजित आबा आहेत, त्यामध्ये बबनदादा सहा टर्म आमदार झालेत, परिचारक आहेत. दोन मोठ्या ताकदी असताना अभिजित आबाची गरज का पडली? सहा आमदार बाकीचे देखील आहेत.
विषय अभिजित आबांची गरज त्यांना पडली का आज आम्हाला म्हणजे आबाला त्यांची गरज पडती, हाच मुळात एक प्रश्न आहे. आणि त्यामुळे या प्रश्नात तुम्ही मी खोलात जात नाही, तुम्ही खोलात जात नाही. आज संस्था संकटात आहे, आम्हाला संस्था आपली तिळगुळ घ्या गोड बोला म्हणून
एकमेका सहाय्य करू, एकमेका सहाय्य करू.
कोण संकटात आहे?
काढू द्या,
होय,
नाही, संकटात आणली का संकटात
बाहेर
संकटात कोण आहे
होती?
बाहेर निघाल्यानंतर बघू.
बापू?
आणली संकटात, संकटात आणली का पूर्वी होती?
संकटात कोण आहे? संकटात कोण आहे? अभिजित पाटील आहेत का उमेदवार आहेत? असं
उमेदवार निवडून दोन लाखांना कधी निघालाय बाहेर. आज मी काय काय बोलू सर? तुम्ही कोणी काय बी दररोज टी व्हीला दाखवा, आपला वाचा सिद्धी आपण आहे. दोन लाख आहे पूर्ण सीट बसले पण अर्ज भराय दिवसांचे सांगितलं ना, टफ फाईट होणार, पण राम सातपुते शेवटी पन्नास साठच्या पुढे निवडून येणार.
आणि ती सोलापूरची, सोलापूरला सोलापूरची
शेवट्या शेवट्या तीन दिवसात कलाटण्या बऱ्याचशा मिळणार आहेत.
बापू बरं बापू,
थोडक्यात भविष्यकाळ म्हणायचं आता तुम्हाला.
ही कारखान्याची कार
शेवटच्या तीन दिवसात
आता दोन अंदाज खरे तर म्हणा की
कारखान्यावरची जी कारवाई झाली ती राजकीय दोषापोटी केली आहे असा सभासदांमधून आता नाराजीचा सूर उमटतोय. तर त्या सभासदांची समजूत तुम्ही कशी घालू शकता किंवा कसं त्यांना तुम्ही?
मी सभासदाची समजूत घालणार नाही. मी या ठिकाणी आलोय ते अभिजित आबा एक राजकारणातली वेगळी भूमिका घेत आहे आणि जी भूमिका त्यांनी घ्यावी असं गेली दोन वर्ष माझं मत होतं. या ठिकाणी दरेकर भाजपचे नेते आणि मी असा एक कार्यक्रम आमचा झाला आणि महिन्यातच परत इथं गडबड काय तर केली आमच्या एका दोस्तानं, सगळा घोटाळा झाला. ती झालेला घोटाळा आज आम्ही दुरुस्त केला आहे. आबाचं राजकीय आणि विठ्ठल कारखाना दोन्ही भविष्य चांगलं आहे. आबाच्या राजकीय पाठिंब्यामुळं बबनदादा, प्रशांत मालक ह्या कुणावरही कुठला राजकीय परिणाम होणार नाही. किंबहुना बबनदादांना, प्रशांत मालकांना, अवताडे साहेबांना अभिजित आबाची मदतच होईल एवढा खात्रीनं माझा राजकीय शब्द मी तुम्हाला देतो.
पुढचा पुढचा नंबर कुणाचा आहे पाठिंब्याचा?
पुढचा नंबर कोणाचा आहे? पुढचा नंबर पाठिंब्याचा, कारवाईचा.
दोन तीन दिवसामध्ये हालचालीत.
मी एक दोन तास आधी सांगतो, आता इकडे या.